शेतकरी बंधूंनो राम राम. आपण काय केलं तर माहिती का, मळ्यामध्ये ही आपली छोटीशी बाग केलेली घरी खाण्यासाठी मित्रबाग. ह्याच्यामध्ये सर्व प्रकारचे झाडे आहेत. पण काय आपल्याला असा समजा झाडा झुडपाचा शेतीमध्ये खुटूरुटू करायचा नाद आहे. मग आपण पुन्हा काय डोकं लावलं माहिती का, हे दोन वाटण्यात, हे एक 2 एकरची वाटणी आणि ह्या वळणाच्या खाली 2 एकरची वाटणी, म्हणजे 4 एकरमध्ये 175 175 फूट रुंदीच्या वाटण्या आहेत. मग जवळपास त्यांची लांबी भरती बघा 300 ते 350 फूट. मग आपण निर्णय घेतला ह्या बांधाने पण झाडं लावायचा आणि लावले. मग लावल्याच्या नंतर त्यांना पाण्याची व्यवस्था कशी करायची, मग त्यांना टाकलं एक 16 mmचं लॅटर. आता तुम्ही म्हणता हे लॅटर तर 300 350 फूट खूप लांब होतं आहे, मग पाणी चढन का? पाणी बिलकुल चढतं आहे. कारण कशामुळं माहिती का, हे इथं पाहू शकता तिथं लॅटर जोडलेलं आहे, इथे दोन पाईपलाईन एकत्र केलेल्या आहेत. पण इथून पुढं जे पाईपलाईन गेलेली का पुढं 60 छड्या आहेत. मग 60 छड्या असूनचे असून उंच आहेत. म्हणजे इकडं पाणी सुरू केलं की ह्या लॅटरवर दाब येतो आहे आणि दाब आल्याच्यानंतर तिकडं 300च काय 350 नाही 400 फूट जरी पाणी पुढं नेलं का आपण तरी जात आहे. पण समस्या काय झाली माहिती का, मी तुम्हाला सांगतो. आता समजा आपण मोटर लावली, इथं टिप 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 पाणी पडतं आहे. मग पाणी पडायच्या नंतर इथं ओलावा राहत आहे. ओलावा राहिल्याच्या नंतर असं वळण आहे बघा. आणि वळण्याच्या वरी आता मी पुढं पुढं तुम्हाला दाखवतो. आपण बैलाचे बुरकुंड, बैलाचे पाचट, कडबा फडबा खाल्ल्याला काय केलेला आहे, वरी वरी वळणावर लचून ठेवलेला आहे. कारण कशामुळं की भविष्यामध्ये कुजून कुजून त्याचं डिकम्पोज होऊन तेच कंपोस्ट खत आपल्या झाडाला भेटलं पाहिजे. कारण आपल्याला वरून काही द्यायचं नाही, काय नाही, सगळं आपण समजा हे प्रकृतीपासून कसं समजा टाकाऊपासून टिकाऊ भेटता येईल आणि कसं आपला खर्च वाचता येईल ह्याचा विचार सतत आपल्या डोळ्यात घोळत असतो आहे. पण काय व्हायलं कालांतरानं हे झालं जे झालं, आता जवळपास कुठंच ओलं नाही हा, सर्व हे रानं तुम्ही पाहू शकता नांगरून टाकलीत, हे केले तर. आणि मग ह्या कडीने आपलं पाणी पडत आहे ना, ओलं आहे ना, रोज बी डुकरं तिथंच, रोज बी डुकरं तिथंच. असं डुकरांनी नाकी नऊ आणले, अमुक झाडं खुंदळले. एक गोष्ट लक्षात घ्या, जी गोष्ट आपण मनापासून करतो, ज्या गोष्टीत समजा आपला जीव अडकलेला असतोय का, मग तिथं जर नुकसान होईल ना, मग माणसाच्या जीवाची तळमळ होती, माणसाच्या जीवाची आग होती, मग माणसाला सहन होत नाही. मग त्याच डुकरासाठी आपण एक डोकं लावलं आहे बघा, जुगाड आणलं आहे. कारण इथं आता हे खंबे तार इथंच आहे, पण करंट जर टाकला तर इथंच आपलं घर आहे, आई वडील हे असते तर एकान बारशीनं कोणी बाथरूमला ह्याला जाताना हातपाय लागला राहिला, मग त्यामुळं करंट टाकला नाही. पण दुसरं एक आपण डोकं लावलं आहे ते मी तुम्हाला दाखवतो. आपण काय केलं माहिती का, फाट्यावर जाऊन नाव्याकून वारकाच्या नाव्याच्या दुकानातून केस आणले तर, आणि ते केस प्रत्येक झाडाच्या बुडाला टाकले. ह्या बघा पाहू शकतात, हे झाड आहे का, हे बघा हे कडीपत्त्याचं झाड आहे, पाहू शकतात तुम्ही. हे बघा हे आंब्याचं झाड आहे, हे बघा इथं केस टाकले तर.
हे बघा, हे हे डाळिंबाचं झाड आहे. प्रत्येक मी तुम्हाला दाखविण्याची कोशिश का. हे बघा, हे हे अंजीर आहे, ह्याला अंजीर बी आले. तर हे बघा, हे केस टाकले. आता केस काय करतात माहिती का? अगदी अतिशय बारीक तुकडे तर हे बघा, आंब्याचं झाड आहे, त्याच्या बुडाला केस आहेत. हे केस काय करतात माहिती का? डुकर जेव्हा संध्याकाळी हिंडत आहे का, तेव्हा असं जमिनीला असं एकदम असं असं तोंड लावून असं वास घेत वास घेत वास घेत चलत आहे. ते तर तुम्हाला माहिती. मग जर तिथं आलं संध्याकाळी खुंदळायला, त्या केसाच्या बुचक्यावर जर त्यांनी वळलं आणि एकदा केसमध्ये गेले का, तुम्हाला सांगतो त्यांनी किती शिका द्यावं द्या, बारीक केस आहे तर आतमध्ये नाकाची जागा ओली असते, तिथं चिटकून बसले का निघणार तर नाहीत, पण डुकर काय अहो हान बिगर तर पुन्हा येणार नाही. हे बघा, इथं वांगेच लावले. हे बघा, हे केस, हे सीताफळी. हे बघा, हे केस कुठे पहा, झाडाला कमी नाही. हे बघा, हे सीताफळ, हे बघा, हे इथं टाकले. तर हे बघा, हे बी सीताफळ आहे, हे इथं टाकले. हे बी सीताफळ आहे, हे बघा त्याच्या बुडाला टाकले. म्हणजे प्रत्येक झाडाच्या बुडाला आपण हे बघा, हे कढीपत्ता आहे, हे इथं टाकले. हे बघा, हे एक नवीन आले बघा, ह्याचे पान आहेत बघा एरंडाच्या पपईच्या पानासारखे. असलं फुल भारी येतं आहे म्हणता, सूर्यफुलाच्या फुलासारखंच. मला काय याचं नाव फाव माहीत नाही आणि काय नाही. या आपल्या बेसरामवाणीचे गाडी खोसली कीच येतं आहे. हे बघा, हे इथं केस, सर्व प्रकारची झाडं लावलीत आपण. हा, हे बघा, हे सीताफळ आहे. हे बघा, हे इथं बी केस. हे बघा, नारळ काय केलं ते आपण पुरले होते. हे बघा, हे नारळ उगाले. रामफळ नव्हता, सीताफळ होतं. रामफळ विकत घेऊन आणून लावलं, पण लावलंच. हे बघा, हे आंबे. हे बघा, हे आंब्याच्या बुडात बारीक बारीक केस आहेत, एकदम बारीक. एकदा जर का सुंगलं ते अडकले का डुकर तर पुन्हा तर यायचंच नाही हो. आता राहायला आता हे हे जे उपाय केलेला आहे का, आता हे उपाय टिकणार कवर, आता ते मी तुम्हाला सांगतो. जवळ हे केस आहेत समजा जमिनीवर पडलेले, ते बघा तिथं आंब्याचं झाड आहे. आणि जवळ ह्याची माती होत नाही का, आता ह्याचं खतच होणार आहे शेवटी. जवळ माती होत नाही का तवर हे उपाय आहे का काम करणारे. आणि आता तुम्हाला सांगतो, उन्हाळा वाढायला आहे, उन्हामध्ये हिट आहे, गरमी खूप आहे, ते आवर्जून इथे येणार बघा ह्या ओलाव्यामध्ये कुंजळा कुंजळी करायला. त्याच्यामुळं बऱ्याच दिवसापासून हे उपाय करायचा होता बरं का. आज योग आला होता त्याचा, गॅस संपला होता, गॅसची टाकी आणा गेलतो. मग कामात काम ते बी काम केलं बरं का. आता ही झाली एक वाटणी. मधात वळण आहे, वळण बी चांगलं दांडगं आहे 10-15 फुटाचं. भविष्यात इथून वाट करायचा आपला विचार आहे. हे बघा, ही कनेरी, कनेरी फुलासाठी. हां, हे बघा, ही कुठं बी चांगले मोठं मोठाले बघा, 4 पायल्याचे 3 टोपले निघले होते केस, एक पोतं आणलं होतं.
आता त्याच्यामध्ये समजा आपण पत्त्या पित्त्या होत्या त्या टाकल्या नाही इथं, आपल्याच पण हातापायाला दुखापत व्हायची. पत्त्या त्यांनी खाल्लेल्या पुड्या पिड्या हे सर्वच्या सर्व आपण लांब तिकडे नदीला नेऊन फेकून दिल्या. हे बघा, हे झाड मोठे, हे झाड आहे का हे, हे माझ्या डोक्या एवढे, हे 2 वर्षाचं आहे. आणि मग त्याच्यात काय जे तुटाळ झाली का ती तुटाळ बी आपण काय केली, यंदा पुन्हा 50 नारळ पुरले. तर त्याच्यातून उगायला चालूच आहेत बघा. हे बघा, हे 6-6 महिने 3-3 महिने तुम्हाला सांगू का, जसं ओलावा भेटेन जसं हे होईन का तसं उगत आहे बरं का ते. त्याच्यात दम खूप आहे. आणि आता तुम्हाला सांगतो पाण्याची व्यवस्था केलेली, त्याच्यामुळे ते आता जातच नाही. कवर एक हे 2-3 महिने जून महिन्यापासून हे आंब्याचं झाड आहे. हे बघा, हे इथं टाकलेत. जूनमध्ये एकदा पाऊस पडायला सुरुवात झाली की ह्याचा विषय कट, पुन्हा पाणी द्यायची गरज नाही, काय नाही. आणि एक गवताची बी काकरी, म्हणजे हे गवत बी थोडंफार गाय आहे दुधाची, गायसाठी थोडं गवताची बी व्यवस्था होती बरं का. हे बघा, हे नवीन नारळ उगाले. हे बघा, हे उडाला टाकून ठेवले कुठवर बी. ते बघा, ते आंब्याचं आहे. आणि पुन्हा लावायच्यात बरं का. आपण काय करतो माहिती आहे का, खाल्लेल्या कोया आहेत का, ह्या आडमोठ्या कोया कोणच्या बी, एक तर काळीच्या रानाला फळबाग जमत नाही, जरी जगले का झाडं हे आडमोठेच जुने. आता हे बघा, हे नारळ आहे का, हे नवीन उगायला लागले. हे बघा, हे इथं बी हे आंब्याचं आहे, इथं सीताफळाचं आहे, इकडे असेच झाडं येतात. पैसे खर्चाचे नाही काय नाही, कोया पिया पुरल्या का तेच झाडं येतात आणि तेच राखायचे. कलम करायची, बघा हे नवीन उगाले, कलम करायची ह्याची कशाचीच गरज नाही. कसले बी येऊ द्या ना आमटे चिमटे, ते झाडं जगत येतं. आणि त्या झाडाला आयुष्य जास्त आहे. हे बघा, हे नवीन उगाले इथं. आता तुम्ही म्हणता ना आयचन कसं काय, आयचन ठेवावं लागते, नाही तर डुकरं लई ताण देते. त्याच्यामुळं काडी कस्तन फस्तन हे सांगायचं राहिलं. आता हे बघू शकता तर हे पुऱ्या वळणाला हे भरलं आहे बघा आपण. पाचट आहे, पाचट म्हणजे वाडी खाऊन राहिलेलं. आणि ह्याच्यातलं शेण आहे का, शेण इकडे फेकून दिलतो. मग ह्या पाचटाने हे होणार नाही, गवत होणार नाही. आणि कुजून कुजून हे झाड आहेत का बरगाडीने असं डिकम्पोज होऊन ह्याला खत भेटणार आहे. हे बघा, हे झाड हे बी नवीन उगाले. हे बघा, हे कोंब आहे, आता तुम्ही पाहू शकता, हे बी नवीन आलं. हे बघा, हे आंब्याचं झाड आहे, हे नारळाचं झाड आहे. हे बघा, हे एक नवीन आलं झाड, हे एक ते आंबा एक. आता इतकं गवत तोडायचं राहिले, थोडं थोडं तोडतो. तर आता काय होतंय माहिती का, उन्हाळ्याचं गवत बी वाढत नाही. थोडं काहीतरी हिरवी वरण गायला. त्या बघा, ते बघू शकता. हे काय नाही बघा, ते नाव्यात दुकाना गेल्या पैसे घेत नाहीत, काय नाहीत काय नाही. त्यांचा बी फेकून द्यायचा कुठं ना वाचत आहे. हे बी नवीन आहे, फेकून द्यायचा कुठं ना वाचत आहे, ते भरून देतात. हे बघा, इथं बी नवीन उगाले. हे बघा, हे आहे का, आपलं 17 काय रुपयाला पोतं आणलं होतं, नारळ पडलं होतं बघा. आता त्याच्यातले मी म्हणतो सगळे राहिले, 10-5 बी उगू द्या ना, तरी आपलं काम धकून जातं आहे. शेतकरी बंधूंना, आता व्हिडिओ खूप मोठा व्हायला आहे. आपला उपाय कसं काय वाटला आहे कमेंट जरूर करा. अगर तुम्ही ह्याच्या आधी केलता का ते बी कमेंटमध्ये सांगा. चॅनलवर नवीन असताना चॅनल सबस्क्राईबर करा. ज्या भाऊचं दादाचं सबस्क्रायबर ते एक लाईक मात्र जरूर करीत जा. लवकरच आपण अशी काही ना काही माहिती घेऊन भेटत राहू. तोपर्यंत संपूर्ण व्हिडिओ बघितल्याबद्दल मनापासून धन्यवाद.